नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत कापसाविषयी. तर त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस उत्पादकांची चिंता वाढवणारा आणखीन एक असा निर्णय की केंद्र सरकारनं आज घेतलाय. सरकारनं कापूस आयातीवरचा 11% आयात शुल्क 30 सप्टेंबरपर्यंत काढलं होतं, त्याला आता 3 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली. म्हणजेच 31 डिसेंबरपर्यंत आयात होणाऱ्या कापसावर कोणत्याही प्रकारचं आयात शुल्क लागू होणार नाही. आता ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये देशातला कापूस देखील का बाजारामध्ये विक्रीसाठी येणार आहे. आणि विशेष म्हणजे अमेरिका, ब्राझील, आफ्रिका तसेच ऑस्ट्रेलियामध्ये कापसाची उपलब्ध आहे आणि त्यांच्या कापसाचे भाव देखील कमीच आहे. त्यामुळे ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये 15 ते 20 लाख गाठी कापूस देशात येण्याची शक्यता आहे. म्हणजेच कापसाची आयात दुप्पट होणार आहे आणि दुसरीकडे देशातल्या शेतकऱ्यांचा देखील कापूस बाजारात विक्रीसाठी येणार आहे. यामुळे साहजिकच देशातला कापूस बाजारभावाचा दबाव आणखीनच वाढणार आहे आणि कापूस उत्पादकांना यंदा या दुहेरी संकटाचा सामना करावा लागणार आहे. व आता 18 ऑक्टोबर रोजी सरकारनं एक निर्णय घेतला होता. 19 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर म्हणजेच या 43 दिवसासाठी जो काही कापूस देशामध्ये आयात होईल त्यावरच 11% आयात शुल्क काढण्यात आलं होतं. म्हणजेच 43 दिवसासाठी कापसाची आयात शुल्क मुक्त करण्यात आली होती. पण जर समजा आयातीचा एकूणच जर आलेख बघितला किंवा आपण जर आयातीचा जी काही प्रक्रिया बघितली तर असं दिसतं की ब्राझील, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, अमेरिका या देशामधून जर समजा आपल्याला कापूस आयात करायचा असेल तर त्यासाठी किमान 40 ते 42 दिवस लागतात. म्हणजे तुम्हाला एकर आयातचे सौदे करण्यासाठी काही दिवस लागतील आणि त्या पुढची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी किमान 40 दिवस लागतील. त्यामुळे 30 सप्टेंबरपर्यंत कापसाची आयात खूपच कमी होईल असं सांगितलं जात होतं की भारताच्या जवळपास जे काही समजा कोलंबो किंवा म्यानमार किंवा सिंगापूर आहे या ठिकाणी ज्या काही व्यापाऱ्यांनी किंवा कंपन्यांनी कापूस ठेवला त्यांच्याच कापूस बाजारात येईल. त्यापेक्षा जास्त कापूस देशामध्ये या 30 सप्टेंबरपर्यंत येण्याची शक्यता खूपच कमी आहे. परंतु आता सरकारनं 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. म्हणजेच 31 डिसेंबरपर्यंत आयात होणाऱ्या कापसावर कोणत्याही प्रकारचा आयात शुल्क लागणार नाही. त्यामुळं होणार असं की या कालावधीमध्ये कापसाची आयात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आता जरी समजा आयातीसाठी सौदे झाले तरी प्रत्यक्षात हा कापूस देशात येईल आणि तो ऑक्टोबरपासून, कारण आयातीची प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी आपल्याला किमान 40 ते 42 दिवस लागतात. आता ऑक्टोबरचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑक्टोबरपासून देशात देखील नवा हंगाम सुरू होतो. ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणात कापसाची आयात सुरू व्हायला लागते. नोव्हेंबरमध्ये कापसाची आवक ही शिगेला पोहोचलेली असते. मग तसं पाहिलं तर ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये देशातल्या मोठ्या प्रमाणात शेतकरी कापसाची विक्री करत असतात. कारण जे काही अल्पभूधारक किंवा लहान शेतकरी आहे त्यांना आपल्या कापूस विकावाच लागतो. त्यामुळे कापसाची विक्री ही या 3 महिन्यामध्येच मोठ्या प्रमाणात होत असते. परंतु नेमकं याच 3 महिन्यामध्ये आता कापसाची आयात वाढणार आहे. उद्योगातील जाणकारांनी असं सांगितलंय की ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यामध्ये कापसाची आयात यंदा दुप्पट होणार आहे. गेल्या वर्षी या 3 महिन्यामध्ये 10 लाख गाठी कापूस आयात झाला होता. यंदा ही आयात 15 ते 20 लाख गाठ्याच्या दरम्यान पोहोचू शकते. म्हणजे देशातल्या बाजारात एकाच वेळी एक तर आपल्याला कापसाची विक्री, शेतकऱ्यांच्या कापसाची विक्री आणि दुसऱ्या बाजूला वाढता कापूस आयातीचा लोंढा या दोन्हीचा दबाव येणार आहे. त्यामुळे साहजिकच देशातला कापूस बाजारात याचा दबाव येणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कापूस उत्पादकांची चिंता आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. याआधी आपण बघितलं होतं की 30 सप्टेंबरपर्यंत कापसाची आयात कमी होऊ शकते. म्हणजे जो काही अंदाज लावला जात होता, आपल्याला माहिती आहे की 30 सप्टेंबरला आपल्या कापसाचा हंगाम संपत असतो. म्हणजेच 1 ऑक्टोबर ते 30 सप्टेंबर असा आका आपल्याला कापसाचा हंगाम असतो की या हंगामात, चालू हंगामामध्ये देशातील कापसाची आयात 42 ते 43 लाख गाठीवर स्थिरावलेले असा अंदाज होता. परंतु आता 1 ऑक्टोबर की जेव्हा आपल्याला नवीन हंगाम सुरू होईल तेव्हापासूनच कापसाची आयात देखील वाढायला सुरुवात होणार आहे. हा दुहेरी फटका आपल्याला देशातल्या शेतकऱ्यांना बसतोय. आता ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यामध्ये नेमकी कापसाची आयात दुप्पट का होणार आहे याचे महत्त्वाचे 2 कारण आहे. पहिलं महत्त्वाचं कारण आहे की एकतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाचे भाव हे कमी आहेत. ब्राझीलमध्ये कापसाची काढणी झाली आहे, त्यामुळे ब्राझीलमध्ये कापसाचा स्टॉक यंदा ब्राझीलमध्ये उत्पादन देखील वाढलेलं आहे. त्यामुळे ब्राझील कापसाची निर्यात करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि विशेष म्हणजे अमेरिकेतील भावापेक्षा किंवा आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा ब्राझीलचा कापूस आणखीनच स्वस्त आहे. त्यामुळे चीन ब्राझीलचा कापूस जास्त घेतोय. आता भारतानं 11% आयात शुल्क काढल्यामुळे ब्राझीलचा कापसाची आयात मोठ्या प्रमाणात होणार आहे. आधीच म्हणजेच आता जो काही आपल्याला हंगाम संपणार आहे किंवा जो हंगाम आहे ऑक्टोबर ते सप्टेंबर या हंगामात देखील ब्राझीलमधून होणारी कापसाची आयात मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि ही आयात अशीच वाढणार आहे. दुसरीकडे अमेरिकेचा कापूसाचा हंगाम म्हणजे कापसाची काढणी सप्टेंबर महिन्यापासून चालू होत आहे, म्हणजेच अमेरिकेचा कापूस देखील उपलब्ध होणार आहे. तसंच आफ्रिकेमध्ये देखील कापूस आहे, ऑस्ट्रेलियामध्ये देखील कापूस आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आयात करायची म्हटलं तर कापसाची कमी नाही. आंतरराष्ट्रीय बाजारातील कमी भाव आणि दुसरीकडे कापसाची उपलब्धता या कारणामुळे ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये कापसाची आयात विक्रमी पातळीवर पोहोचण्याची शक्यता आहे. तुमचा कापूस बाजारात आल्यानंतर कापसावरच पुन्हा आयात शुल्क लागू होईल. परंतु आता सरकारने हे आयात शुल्क जे काढलंय त्याला पुन्हा 3 महिन्याची मुदतवाढ दिली आहे आणि त्याचा थेट फटका आपल्या कापूस उत्पादकांना बसणार आहे. नेमकं या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजारावर याचा कसा परिणाम होईल, किंवा होत जाईल. या कालावधीमध्ये आपल्या शेतकऱ्याकडे नेमके कोणते पर्याय आहे ते आपण पुढे पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.